amravati ग्रामीण क्षेत्रात दुचाकी चोरीच्या घटना वाढत असल्याने ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने दुचाकी चोरट्याचा शोध लावला. काही दुचाकी चोरटे चोरलेल्या दुचाकी विकत असल्याची माहिती मिळताच पथकाने तात्काळ सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. यात 1,30,000 रुपये किमतीच्या 3 दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतल्या. नांदगाव_खंडेश्वर चांदूर रेल्वे हद्दीतील 3 दुचाकी चोरी केल्याची कबुली आरोपींनी पोलिसांसमोर स्पष्ट केली. amravati ग्रामीण क्षेत्रात अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीत दुचाकी चोरीच्या घटना वाढत असल्याने पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी चोरट्यांचा शोध घेण्याकरिता स्वतंत्र पथक गठीत केलेत. या दरम्यान ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना सावंगी मगरापूर या गावात 2 इसम चोरी केलेल्या दुचाकी विकण्याकरिता आले असल्याची गुप्त माहिती मिळाली. यात पोलीस पथकाने तात्काळ सापळा रचून चांदूर रेल्वे सावंगी मगरापूर 22 वर्षीय शेख चांद शेख रजाक, नितीन रामकृष्ण सूर्यवंशी या दोघांना दुचाकीसह ताब्यात घेतले. दोघांनी मिळून चांदूर रेल्वेसह नांदगाव_खंडेश्वर हद्दीतून 3 दुचाकी चोरी केल्याची कबुली आरोपींनी पोलिसांसमोर स्पष्ट केली. यात ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीकडून 1,30,000 रुपये किमतीच्या 3 दुचाकी जप्त केल्या. चांदूर रेल्वेसह नांदगाव_खंडेश्वर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या 3 दुचाकी चोरीचे गुन्हे आता उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस कर्मचारी अजमत मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, संजय प्रधानसह सायबर पोलिसांनी केली.